येळकोट, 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 येळकोट. अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतं देत नाही? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट, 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 येळकोट.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
थांबा, थांबा. मला लिंक जनरेट करू नका. येळकोट, येळकोट. हा, थांबा ना. एक मिनिट, एक मिनिट. हा, घोषणा, एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट थांबा, थांबा. मला लिंक जनरेट करू द्या. अरे पाहिजे करा. मला एक ऑफिसला टाकू.
आरक्षण
एक, एक, एक. या, या घोषणा.
आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दीपक भाऊ आप आगे बढ़ो, दीपक भाऊ आप आगे बढ़ो. अरे मला द्या, मला द्या.
अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? दीपक दादा तुम आगे बढ़ो.
काय सांगाल, आज काय मागणीसाठी तुम्ही मोर्चा काढलेला आहे?
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून या आजच्या मोर्चानिमित्त आमच्या धनगर समाजाची शान दीपक भाऊ बोराडे यांनी आज दहा दिवसापासून उपोषणाला बसून त्यांनी धनगर समाजाला एस टी आरक्षणाचा कायद्याने दिलेला अधिकार तो प्राप्त करून देण्यासाठी आमच्या धनगर समाजाच्या बांधवासाठी आज आठ ते दहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. या सरकारने जाणून बुजून आमच्या धनगर समाजावर अतोनात अन्याय केला. एक प्रकारे जे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलं, त्या आरक्षणाला सर्वच राजकीय पक्षांनी दिलंदाजी देऊन आमच्या धनगर समाजावर जाणून बुजून अन्याय केला आहे. आमचा धनगर समाज मेंढपाळ करणारा समाज, गुन्हा गोविंदाने प्रेमाने वागणारा समाज, आज आमच्या समाजावर ही अशी नामुष्कीची वेळ या आत्ताच्या सरकारने दिलेली आहे. या निमित्त मी राज्याचे मुख्यमंत्री यांना एकच विनंती करतो, आपण पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा विषय मार्गी लावू असे बोलले होतात. आज एक हजार मीटिंग तुमच्या झालेल्या आहेत. तुम्हाला धनगर समाजाच्या मताची गरज आहे, तुम्हाला धनगर समाजाच्या लोकांची गरज आहे, पण धनगर समाजाला दिलेल्या आश्वासनाची का आठवण येत नाही? हा कुठंतरी सरकारने धनगर समाजावर केलेला अन्याय आहे असंच आम्ही समजू. या निमित्त एवढंच बोलतो आणि थांबतो. जय अहिल्या, जय भारत.
येळकोट येळकोट, एकच निशाण नाही कुणाच्या बापाचा.
फक्त पत्रकार सोडवा, पत्रकार.
बच्ची को सामने लेकर आओ, सामने की मेरे बच्ची को और इसको सामने आती बरोबर आती तिकडे कोणता
अरे
या ताई समोर या ना.
बराबर लागत कसं कसं नाही होतं.
नाव फटायचं नाही पाहिजे.
हे लावा दीदी. थांबा, थांबा. हे
ते खाली लावा, खाली लावा जरसं.
हा, बस.
हो ताई, ताई थोडं सरका तुम्ही जरसं. ताई, बाई थोडं समोर ये.
मला इथं बसायला जमणार नाही मग.
सरका तुम्ही तिकडे सरका. आजी थोडं तिकडे सरका, थोडं तिकडे सरका, सरका थोडं तिकडे सरका. हो तुम्ही साइड में सरको ना, फ्रेम आणो ना.
हो, यहाँ पर यहाँ पे औरत बैठने वाली है यहाँ पर.
अरे कैसा
लंबा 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 धरा.
हो, पाहू दे ना, पकडो.
हे पकड.
स्वराजी एक मिनिट मामा,
हा, एक मिनिट. हा, बस बस.
एक मिनिट स्वराजी.
लावू द्या मावशी, तुम्ही बसा.
ताई थोडं समोर सरका, पाठीमागे सरका तुम्ही.
हा प्रेम.
माईक लावून बस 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 बस. हो स्वराजी, हात तुमचा पाठीमाग करा. आजी सारखा तिकडे थोडा, थोडा तिकडे सरका. सरका स्वराजी थोडा. हा बस.
रेकॉर्ड करो, रेकॉर्ड करो.
हे लाव दीदी, हे लाव.
मेरा रेकॉर्ड कसे
लाईव्ह में छोड़ेंगे.
अरे वरती वरती टायला लाव, टायला टायला जवळ, टाय जवळ लाव, टाय जवळ लाव.
हे पण वरती लाव.
चालू आहे ना ते सांग.
ओके,
दोन मिनिटं दोन
आपण वरती घ्या.
दोन शॉर्ट.
स्वराजी इकडे बघा. स्वराजी ताई, हो ताई, ताई, हात तुमचा हात काढा
ताई, ताई,
काय सांगशील या ठिकाणी कशासाठी जमलेलं आहे?
इकडे बघा.
आज अ, माझे बाबा म्हणजे दीपक बोराडे यांना उपोषण करत आठ दिवस झालेले आहेत आणि आज आम्ही हा विराट इशारा इशारा मोर्चा काढलेला आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला जे संविधानाने दिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे, ते आम्हाला मिळावं. ते आम्हाला सरकारनं दिलेलं आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करून द्यावी यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आणि माझे बाबा आठ दिवसापासून उपोषण करतात. जसे ते शहीद झाले होते तसेच आम्हाला दुसरे बाबा पाहिजे. जर त्यांना काहीही झालं तर हा पूर्ण धनगर समाज काय त्यांचा काय प्रतिक्रिया राहील, काय त्यांचा आक्रोश राहील याचा सरकार विचार सुद्धा करू शकतो.
मोर्चाचे कुठले आपल्या मोर्चा कशासाठी निघाला आहे? मोर्चा कधी असणार?
आम्ही आता गांधी भवनपासून वापस इथे उपोषणाच्या स्थळापर्यंत जाणार आहोत.
दोन माईक सोडा, माईक, माईक.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, माईक पकडा, माईक पकडा. तर धनगर समाजाच्या सरकारकडून कुठल्या खऱ्या मागण्या आहेत त्या सरकारने मान्य कराव्या.
हा चला ताई, ताई तुम्ही बोला,
नंतर कर भाऊ, थांब.
एकच मुख्य मागणी आहे
ताई तुम्ही बोला.
काय सांगाल ताई, कशासाठी जमा झालेले या ठिकाणी?
की आम्हाला एस टी एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून द्यावी.
आज लाखोच्या संख्येने धनगर समाज बांधव जालना येथे एस टी आरक्षणासाठी आलेला आहे आणि आमचे मोठे बंधू दीपक बोराडे हे गेले आठ दिवस झाले प्राणांतिक उपोषण करतात, पण हे सरकारने आणखीपर्यंत या उपोषणाला पाठिंबा दिलेला नाही. उपोषणाच्या ठिकाणी आलेले नाही, कोणतेही मंत्री किंवा संत्री इथं आलेले नाही. तरी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. सर्वप्रथम आम्हाला सांगू सांगायचं आहे की दोन हजार चौदाला फडणवीस साहेब जेव्हा प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी शब्द दिला होता की आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ. अशा शंभरपेक्षा जास्त कॅबिनेट झाल्या तरी पण धनगरांना फक्त काही आरक्षण मिळालेलं नाही. त्याच्यामुळे सरकारची खुर्ची सुद्धा खाली करण्याची ताकद नाही धनगरांमध्ये. आणि आज आमचा इशारा मोर्चा असणार आहे. सरकारने आज आम्हाला जबाब नाही दिला तर आम्ही सरकारला एक इशारा देतो, धनगर समाज महाराष्ट्रात तीव्र वादळ या भाजपच्या आणि महायुतीमध्ये जे जे मोठे पक्ष आहेत, अजितदादा आणि शिंदे साहेब यांना इशारा देऊ इच्छितो. आज आमचा निर्णय होणार आहे. पण भाऊ ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने धनगर समाजाची दिशा ठरणार आहे. कारण आम्हाला सरकारने बघा एकाला दुसऱ्याने जालनामध्ये किती मोठं आंदोलन उभं झालेलं आहे प्रत्येक समाजाचं, पण सरकार इथे पायगडे होतं. मुख्यमंत्री येतात उपोषणाच्या ठिकाणी, मग एका समा- मराठा समाजासाठी जर मुख्यमंत्री येऊ शकतात जरांगेसाठी, तर मग संविधानिक पद्धत पद्धतीने मागणी करणारे आमच्या मुख्यमंत्री कधी येणार? हा आमचा सरकारला इशारा आहे आणि सवाल आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री इथे नाही आले तर आम्ही कुठून कोणीही इथून उठणार नाही, आम्ही जालना सोडणार नाही. मुख्यमंत्री साहेबांनी इथं आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आठ दिवस झाले सरकार काही दखल घेत नाही.
सरकार दखल घेत नाही कारण सरकार जातीवादी आहे. सरकारला फक्त शिव्या देणाऱ्या, आईवरून शिव्या देणाऱ्या लोकांची सरकार काळजी करतं, कारण ते त्यांचे जावई आहे. पण जे संविधानिक मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान मानणारे जे लोक आहेत, आमचे दीपक भाऊ रिटायर पोलीस ऑफिसर आहेत, त्यांनी संविधानाच्या मार्गाने जाऊन आंदोलन केलं धनगर समाजासाठी, आठ दिवस उपोषण केले. आमची मागणी आजची नाहीये, गेली छत्तीस वर्ष पूर्वीपासूनची मागणी आहे. तरी पण भोळ्या धनगरांना फसवण्याचं काम फडणवीस सरकारने केलं, त्यामुळे फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. जाणून बुजून सरकार आम्हाला दुर्लक्ष करतं.
काय नाव ते आपलं? नाव तुमचं?
सोनकाटे, समता परिषद सरचिटणीस.
Mike mike.
काय घोषणा द्यायला लावा ना. घोषणा महिला.
महिला घोषणा द्या. दोन मिनिटं सर.
हा, ताई, घोषणा.
अरे कोण म्हणतात देत नाही? या फसवणूक सरकारचं करायचं काय? या फसवणूक सरकारचं करायचं काय? कोण म्हणतात देत नाही? येळकोट, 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 येळकोट. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो. दीपक भाऊ, तुम.